मित्रांनो नमस्कार. आज आलेला एक अनुभव आहे मला, तो शेअर करू इच्छितो तुमच्यासोबत. याच्यात आवाज कोणाचा आहे, काही काही घेणं देणं नाही आहे, कोण व्यक्ती आहे कोण आहे त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. ते आपण सर्वजण आहोत असं समजू आणि हा संवाद
सोडत पण जाते ना.
हा फास्ट
ऐकू आपण.
फार वेळ झाला आता.
समोर जो गेलोत ना तर तो रस्त्याला स्पीड ब्रेकर आहे आणि खोदलेला आहे तो रस्ता जेलचा.
हम्म.
हा रस्ता एकदा लेफ्ट घेतला की फास्ट होतो पुन्हा.
सिग्नल आहे बाजूला.
चालतं साहेब, 2 मिनिटं इकडं तिकडं.
1-2 मिनिटाचं नाही, म्हणजे फ्लाईट मिस होईल, बाकी काय नाही. ते 2 मिनिटं तर काय निवांत असेल तर परवा येताना रात्री बोलवतो, मग निवांत जाऊ आपण, काय प्रॉब्लेम.
असा विषय नसतो साहेब, सगळ्यांचं सारखं असतं.
असं नसतं, थोडंसं एखाद्या कस्टमरला उशीर झाला तर तेव्हा थोडंसं ॲडजस्ट करायचं. तुम्ही सेफ ड्रायव्हर आहात, चांगली गाडी चालवते, सगळं मला बरोबर आहे. पण त्या 5-10 मिनिटासाठी माझी फ्लाईट चुकली तर माझा दिवस जातो सगळा.
नाही, मी कितीही पळालो ना साहेब तरी तुम्हाला 2 मिनिटाच्या वर इकडं तिकडं नाही होणार.
नाही, मी बसू का चालवायला बघा, तुम्हाला मी घेऊन जातो.
नाही साहेब, परिस्थिती बदलायला लागेल त्याच्यासाठी.
हं? हं?
परिस्थिती बदलायला लागेल त्याच्यासाठी.
परिस्थिती कशाला बदलायला लागेल?
केलेत आम्ही उद्योग, काय सांगायचं, सगळे उद्योग करून बसलो आम्ही.
हं? सगळे उद्योगाचा.
मित्रांनो, माझ्यासोबत असं झालं होतं, एअरपोर्टचा ड्रॉप होता आणि 31stच्या पहिली रात्र होती. तर त्यांना मी काहीतरी माझ्या माहितीनुसार 5:30च्या आसपास, 5:30-6 वाजता घेतलं आणि असंच नाही का फास्ट घेऊन जाण्याच्या नादामध्ये एका गाडीला लेफ्ट साईडला गाडी टच झाली. झाली नसती टच, पण ते नेमकं झालं काय की मी ते जे पाठीमागचे गाडीवाले होते ते पोलीसवाले वर्दीवरती होते आणि त्यांनी गाडीला ब्रेकच नाही केलं, ब्रेकिंगच नाही केलं. आणि आम्ही 2 लाईनमध्ये लेफ्ट जात होतो, तर मी सेकंड लेनला होतो, म्हणजे लेफ्ट साईडला ते होते आणि त्यांच्या आत म्हणजे राईट साईडला मी होतो. तर पहिली गाडी जाऊ दिली मी आणि त्याच्यानंतर यांची गाडी पाठीमागं होती. तर एक सिंगल रोडला पण ज्यावेळेस बाहेर पडतो लेफ्ट साईडला 2 लेनमधून, तर आपण झिगझॅग पाठीमागं पुढं असं गाड्या काढल्या पाहिजे होत्या, पण त्यांनी ते गाडीला ब्रेकच टच केले नाही आणि त्या सिच्युएशनमध्ये माझी गाडी त्यांच्या गाडीला टच झाली. आणि तेव्हा त्या सरांनी माझ्याकडून 7,000 रुपये घेतले. पण तो कस्टमर आहे, तो गाडी जशी टच झाली तिथं बोलला सुद्धा नाही आहे, याच्या खाली गाडीच्या खाली उतरला, बॅग घेतली आणि रिक्षात बसून निघून गेला. अशा वेळी आपण 5-7 लाखाची आपली गाडी रिस्कवरती ठेवतो, आपलं स्वतःचं, आणि समोरच्याला जर काही दुखापत झाली तर त्याच्यासाठी पण आपण जबाबदार असतो, कस्टमर नसतो जबाबदार. आणि राहिला विषय तर कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण हे ट्रिप सोडतो तेव्हा आपल्याला दुसरी ट्रिप पण सेम अशीच भेटेल, तिसरी पण अशीच भेटेल. काय तुम्ही दिवसभर असेच पळत राहणार का? गाडी चालवत असताना शक्यतो आपलं जे मन असतं ना ते स्थिर राहिलं पाहिजे.
पुढे तर घ्या थोडीशी गाडी. तर पोलीस काय नाही करत. पुढेच घ्या थोडीशी गाडी, तर मागनं टू व्हीलरवाले येतात.
नाही, त्यांना तर अडवलंय मी, नाही तर सगळेजण इथे येतील पुन्हा. अहो साहेब, आमचा अनुभव असा असतो ना. शक्यतो ना जेवढं आम्हाला ट्रिप्स जास्त होतील तेवढे इन्कम आम्हाला जास्त असतं. त्याच्यामुळं आम्ही जेवढं फास्ट होईल, आमची जेवढी कॅपॅसिटी असते की फास्ट पळवता येईल तेवढे आम्ही गाडी फास्ट पळवण्याचाच प्रयत्न करत असतो. पण कोणी जर म्हणत असेल की आमच्या अंदाजापेक्षा आम्हाला अजून फास्ट पळवा, तर ते रिस्की होतं. आणि शक्यतो ड्रायव्हरवरती कधीही दबाव नाही टाकायचा, का तर त्याचा जो अनुभव आणि अंदाज असतो तो फक्त त्यालाच माहिती असतो. तुम्ही त्याला जज नाही करू शकत की हा अजून फास्ट पळवू शकल. आणि जर तुम्ही असं करत असाल तर कधीही करू नका, ही सगळ्यात मोठी चूक आहे. जर तुम्ही ड्रायव्हरला सारखं बोलून जर सांगत असाल की तुम्ही अजून पळालं पाहिजे, अजून पळालं पाहिजे, तर त्या सिच्युएशनमध्ये कधी कधी गाडी डॅमेज होण्याचे पण चान्स असतात आणि म्हणजे अपघात होण्याचा चान्स जास्त असतो. कसं होतं माहिती आहे का, आता मला समजा माझा अंदाज वेगळा आहे आणि जर तुम्ही म्हणत असाल की अजून पुढे जाऊन चालव, तर त्या सिच्युएशनमध्ये ते अजून रिस्की होतं, अजून धोकादायक होतं की आपण धोकादायक याच्यामध्ये चालवतोय. तर समोरच्या त्याला माहिती आहे की त्यानं कितीच्या स्पीडने चालवली पाहिजे. ड्रायव्हरवरती कधीही दबाव नाही टाकायचा. जर तुम्ही ड्रायव्हरवरती जर दबाव टाकताल तर त्याचं एकतर त्याचं मन स्थिर राहणार नाही आहे. ड्रायव्हिंग करताना सगळ्यात महत्त्वाचं असतं की जसं मी म्हटलं की मन स्थिर पाहिजे. मन स्थिर असेल तर तुम्ही आजूबाजूच्या सर्व गोष्टींना तुम्ही ऑब्झर्व करू शकता आणि त्याच्याबद्दल म्हणजे निर्णय घेऊ शकता. आणि गाडी चालवताना कसं होतं की निर्णय हे कधी कधी घेतलेला निर्णय पण सोडायचा असतो आणि कधी कधी निर्णय सोडायचा सोडायचा म्हणता म्हणता पण घ्यायचा असतो. तर समोरचे काय परिस्थिती उद्भवली आहे त्याच्यावरती आपल्याला निर्णय घ्यायचा आणि सोडायचा असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला एक थोडासा टायमिंग ठेवा, थोडंसं एवढं पण पुश नका करू स्वतःला की दुविधेमध्ये न दुविधेत अडकून आपण नंतर काहीतरी वेगळाच उद्योग करून बसू. आणि कस्टमरली पण म्हणजे नाही का, जे गाडी कॅब ही यूज करतात ना, तर कॅबचं तुम्हाला अंदाज माहिती नसतो ड्रायव्हरचा. ड्रायव्हर हा नवीन असतो, कधीही तुमच्यासोबत कधी प्रवास केलेला नसतो, काही नसतो. त्याचा अंदाज किती आहे, त्याचा अनुभव किती आहे, ते कसा आहे, ह्या गोष्टींचा पण कधी कधी तुम्ही आढावा घ्या. आणि त्याच्यानंतर थोडंसं शक्यतो होता होईल तेवढं तुम्ही दुसऱ्याच्या याच्यावरती जर जात आहे, त्याचं काही माहिती नाही आहे, तर तुम्ही थोडासा टायमिंग पुढे ठेवून जावा. म्हणजे माझं म्हणण्याचा अर्थ असा आहे, जर तुम्हाला प्रवास 2 तासाचा असेल तर तुम्ही 3 तास म्हणजे अगोदर निघा, म्हणजे 2 तास प्रवासाचे आणि 1 तास एक्स्ट्रा
चल चल.
और हा सोबतच सुटतो.
ठेवलेला.
हं? घे ना मित्र, प्लीज घे प्लीज, माझी फ्लाईट मिस होईल माहिती आहे का?
तो आणि हा.
घे ना मित्रा, तिथपर्यंत जाईल आपण तोपर्यंत.
अहो, तो आणि हा
अरे माझी फ्लाईट मिस होईल माहिती आहे का तुला? तुझा फाईन पडला, माझा नंबर आहे, मला सांग, मी तुला फाईन देतो या सिग्नलचा. ते बघ, तो सिग्नल पडला तिकडे.
हा पडलाय, पण तो आणि हा सोबत जातो.
अरे तुला मी फाईनचे पैसे देतो यार, माझी फ्लाईट मिस होईल. तर मगापासून समजून सांगतोय मी की मला फ्लाईट मिस होईल माझी म्हणून.
आता याच्यामध्ये हे माझ्यावरती ओरडत होते, मी यांना उतरवू पण शकत होतो, पण आपण शक्यतो म्हणतो ना की बिझनेसवाले माणसं आहेत, तर बिझनेस एक करायचं झालं ना तर आपण थोडंसं माइंड शांत ठेवून बिझनेस करायचा. उतरवलं तरी समजा आपल्या त्याच्यात पण त्यांचा टाईम गेला असता, पण शक्यतो थोडीशी माणुसकी ठेवायची. पण एवढं बी नाही आहे की आपण खड्ड्यात जाऊन दुसऱ्याची माणुसकी पाळत बसायचं नाही आहे. होता होईल तेवढं आपण सेफ राहा, इतरांचीही मदत करा आणि हे करा की म्हणजे सर्वांना सुरक्षित ठेवा आणि प्रवास करत राहा. आणि राहिला विषय यांच्या फ्लाईटचा, काहीही फरक पडत नाही आहे. हे उतरल्याच्या नंतर पळत जाऊ शकतात, तिथं त्यांचे 2 मिनटं 5 मिनटं ते वाचू शकतात. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ?